पहाट झाली आयुष्याची डोळ्यात पाणी आटते, पहाट झाली आयुष्याची डोळ्यात पाणी आटते. कासावीस जीव झाला काळीज माझे फाटते, कासावीस जीव झाला काळीज माझे फाटते. पहाट झाली आयुष्याची, पहाट झाली आयुष्याची डोळ्यात पाणी आटते, पहाट झाली आयुष्याची डोळ्यात पाणी आटते. कासावीस जीव झाला काळीज माझे फाटते, कासावीस जीव झाला काळीज माझे फाटते. व्यथा आल्या नशिबी, दुःख तुझ्या ह्या नशिबी, व्यथा आल्या नशिबी, व्यथा आल्या नशिबी.
देवा, देवा इकडे, अरे इकडे ये. हे तुझ्या हाताला काय लागलं रे? हा, काय लागलं? अरे तुझ्या हातामधून अरे रक्त बाहेर येतोय.
काय ना मामा, मामूलीशी जखम आहे, होईल बरी.
अरे बाबा, तुझ्या हातामधून अरे रक्त बाहेर येतोय आणि तू तिला मामूलीशी जखम म्हणतोय. अरे नेहमीप्रमाणे कुणासोबत काही मारझोड तर केली नाहीस ना?
बाबा, अहो मी सांगते तुमच्या लाडक्या देवाचे कृत्य.
काय पोरी? ए पोरी, काय केलं ग? काय केलं या देवानी?
काय केलं? अहो बाबा, काय नाही केलं ते विचारा.
ए पोरी, तुला काय सांगायचं आहे ते जरा स्पष्ट बोल, असे कोड्यात बोलू नकोस.
बाबा, विक्रम पांडेला बेदम मारहाण करून अपमानित केलंय देवानी.
ए पोरी, पोरी पोरी, तू काय सांगतेस? काय सांगतेस तू? हा आस्था, हे देवा, आस्था जे काही सांगते हे सगळं खरं आहे. अरे मी तुला विचारतोय, हे सगळं खरं आहे?
होय मामा, हे सगळं खरं आहे.
अरे पण का केलंस तू? का केलंस रे बाबा देवा, तू असं का केलं? अरे देवा, अरे तो विक्रम पांडे आणि त्याच्या साथीदाराला अरे तू ओळखला नाहीयेस. अरे त्याच्या अंगावर हात टाकून अरे फार मोठा गुन्हा केलाय तू.
अरे आता ते लोक तुला तुला जीवनातून उठवल्याशिवाय शांत बसणार नाहीये. मला सांग रे, अरे त्यांच्यासोबत भांडण करण्याचं काय कारण रे? आणि कशाला या भानगडीत पडलास रे तू?
होय मामा, मी मारलं त्या विक्रम पांडेला. आणि खरं तर मामा मी माझ्या मनाला आवरलं, नाहीतर त्याची मर्डर झाली असती माझ्या हातून. मामा त्याने कारण नसताना माझ्या भावाला मारहाण केली आणि जो हात माझ्या गर्दनपर्यंत उठतो ना त्याला मी कापल्याशिवाय सोडत नाही.
का रे, एका सज्जन माणसाच्या इज्जतीवर असले लांछन उडवताना तुला काहीच वाटत नाही का रे?
तुला काय माहित आहे का? तुला काय माहित आहे आस्था? अगं दुरून डोंगर साजरी दिसते आणि तू त्याला चांगलं ओळखत नाहीस. आणि मी मघांपासून बघतोय तू त्याची सारखी बाजू घेऊन बोलत आहेस. अगं तुझा आणि त्याचा संबंध तरी काय आहे?
ऐकायचं तुला काय संबंध आहे ते? ऐकायचं आहे तर मग ऐक. माझा विक्रमवर जीवापाड प्रेम आहे आणि हो, काही दिवसात ना आम्ही लग्न सुद्धा करणार आहोत. तर यानंतर विक्रमकडे नजर उचलून जरी पाहशील ना तर खबरदार.
ए पोरी, अरे काय उलट सुलट बोलतेस तू? हा, तू काय बोलतेस? याचं भान आहे तुला, भान आहे तुला? अगं ते महालमाडीत राहणारे माणसं आहेत. अगं आमच्यासारख्या गरीबाच्या झोपडीमध्ये बसणार आहेत का ते? नाही, हे मला मान्य नाही आणि हे शक्य नाहीये मला.
बाबा ऐका ना माझं, मी हे सगळं तुम्हाला सांगणारच होते बाबा. विक्रमवर माझं जीवापाड प्रेम आहे आणि त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही बाबा. त्याचं आणि माझं लग्न झालं नाही ना तर मी आत्महत्या करेल बाबा. म्हणतात की प्रेम हे आंधळं असतं, त्यात गरीब श्रीमंती उच नीच हा प्रश्नच उद्भवत नाही बाबा.
आस्था आस्था माझं ऐक, हा प्रेमाचा भूत आपल्या डोक्यातून काढून टाक, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ तुझ्यावर येईल. अगं तो विक्रम पांडे म्हणजे काही साधा सुद्धा माणूस नाही, तर एक नंबरचा स्त्रीलंपट आणि व्यसनी माणूस आहे.
देवा, विक्रम विषयी एकही अपशब्द ऐकून घेणार नाही मी. आणि काय रे, हे सगळं सांगणारा तुम्हाला होतोच तरी कोण? तुझ्या आई वडिलांनी तुला आणि तुझ्या भावाला असं कचऱ्यात फेकून दिलं होतं, तशा परिस्थितीत माझ्या बाबांनी तुला या घरी आणलं. अरे या घरचा आसरा दिला, दोन टाइमचं खायला अन्न दिला, शिक्षण पाणी केलं आणि आज तू आम्हाला शहाणपणा शिकवायला निघालास. हे बघ, आजपासून ना तुझ्यासाठी आणि तुझ्या त्या लाडक्या भावासाठी ना आमच्या घरचे दरवाजे कायमचे बंद.
काय बोलते
आणि हो, आत्ताच्या आत्ता बॅग पॅक करायची आणि निघायचं इथून.
मामा? काय वेड्यासारखी बोलते तू?
देवा देवा, आज त्याचे काही बोलते आहे ना ते खरं आहे. अरे सत्य आहे ते. कारण तुझ्या रोज रोजच्या भांडणामुळे अरे मी कंटाळलो आहे, मी कंटाळलो आहे मी.
अरे मी गरीब माणूस रे, अरे माझा वाली कोणी नाही. आणि उद्या तुझ्यामुळे माझ्या पोरीचं काही बरं वाईट झालं ना तर या समाजाला तोंड दाखवण्याचे लायकीचा राहणार नाही मी. देवा, देवा तू माझी एक गोष्ट ऐकशील? देवा मी तुझ्याशी बोलतोय, अशी गोष्ट ऐकशील?
बोला ना मामा. हा देवा तुमच्या शब्दाच्या बाहेर कधीच जाणार नाही.
पण त्याआधी तुला माझ्या या डोक्यावर हात ठेवावा लागेल. देवा तुला आधी माझ्या डोक्यावर हात ठेवावा लागेल. तर मग एक देवा तुला तुला हे घर आणि गाव सोडून निघून जावं लागेल.
दादा काय झालं रे? दादा का रडतोयस? दादा मी तुला विचारतोय काय झालं? दादा का रडतोयस? अरे मामा, मामा काय झालं? दादा तर रडतोय.
काही नाही रे, काही नाही. तुम्हा दोघाही भावाच्या भल्यासाठी सांगतोय की तुम्हाला हे घर आणि गाव हे सोडावं लागेल.
मामा आम्ही हे घर आणि हे गाव सोडून कुठेच जाणार नाही.
का का जाणार नाही? बाबांनी सांगितलेलं ऐकायला आलेला नाहीये का तुला? तुम्हाला हे घर सोडावं लागेल.
का? असा कोणता गुन्हा केला आम्ही की ज्यामुळे आम्हाला हे घर सोडण्याची वेळ आली आहे?
दीपक, दीपक, मी घेतलेला निर्णय अगदी मान्य करावा.
नाही मामा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. मामा, मामा एवढी एवढी कठोर शिक्षा नका देऊ आम्हाला, नका देऊ. यानंतर मामा तुम्ही जसे म्हणाल तसंच वागेन मी. मी कुणाशी भांडण करणार नाही, काही करणार नाही, पण हे घर आणि गाव सोडवायला भाग पाडू नका मामा, भाग पाडू नका.
मामा, मामा मी तुमच्या पाया पडतो, पण इतका कठोर निर्णय घेऊ नका तुम्ही.
देवा, दीपक, मी आता तुम्हाला शेवटचं सांगतोय, तुम्ही दोघी आजपासून, अरे आजपासून नाही तर आतापासून तुम्ही दोघे भाऊ हे जंगल घर जर सोडला नाही ना तर उद्या तुम्ही माझं मेले ना अरे तोंड बघा.
नाही मामा, मामा असले अभद्र शब्द बोलू नका. अहो मी माझ्या अंगाच्या कातडीची चप्पल शिवून जरी तुमच्या पायात घातली ना तरी तुमचे उपकार नाही फेडू शकत. मामा मी कोण कुठला, अहो तुमचे आणि माझे कुठलेही रक्ताचे संबंध नसताना सुद्धा तुम्ही आम्हाला या घरात आणलं, वाढवलं, लहानाचं मोठं केलं. आणि मामा तुम्हाला खरं सांगतोय, मी हे घर आणि गाव सोडल्यामुळे जर तुम्ही सुखी होत असाल ना तर ठीक आहे, ठीक आहे मामा, मी हे घर आणि गाव सोडून कुठेही निघून चालला.
हो हिरो, तो गेला यार. आता तू लाग तुझ्या पुढच्या तयारीला.
मामा, मामा मला सांगा की अन्यायाचा प्रतिकार करणे काय गुन्हा आहे? त्या विक्रम पांडेने माझा काही दोष नसताना मला मारहाण केली. मामा, मामा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहणारा हा जास्त गुन्हेगार असतो. मग मामा सांगा की आम्ही का बरं अन्याय सहन करावा?
ओय, तुझी भाषणबाजी बंद झाली असेल ना तर तू निघू शकते इथून.
मामा, मामा आमच्या दोघाही भावाच्या हातून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. स्वतःची काळजी घ्या.
नयन हे सुकले अश्रू दाटले घर हे सोडून जाता. नयन हे सुकले अश्रू दाटले घर हे सोडून जाता. सांग विधात्या तूच मला रे हाक मारू कुणाला. सांग विधात्या तूच मला रे हाक मारू कुणाला. हाक मारू कुणाला, हाक मारू कुणाला, हाक मारू कुणाला, हाक मारू कुणाला. विधात्या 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 विधात्या. हो आ.